नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Royal Shetkari Raja YouTube चॅनलवरती. तर आज आपण येवला कांदा बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया.
हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे. का काय भाव गेली? बाराशे पंचेचाळीस रुपये गेलेली ही पावती. बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे. काय भाव गेले भैया?
अकराशे एकावन्न गेले.
अकराशे एकावन्न रुपये गेलेली ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, टॉप क्वालिटी माल आहे. काय भाव गेले काका?
सोळाशे एक रुपये.
सोळाशे एक रुपये गेलेली ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे, बारीक मिक्स थोडं. काय भाव गेले काका? तेराशे रुपये गेलेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम माल आहे. काय भाव गेले काका?
एक हजार ब्याण्णव रुपये जायले.
एक हजार ब्याण्णव गेलेली ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे, बारीक गोल्टी मिक्स आहे. काय भाव गेले भैया?
एक हजार ब्याण्णव.
एक हजार ब्याण्णव गेलेली ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये माल आहे. काय भाव गेले भैया? तेराशे सत्तावीस गेलेली ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम माल आहे. काय भाव गेले काका? अकराशे शहात्तर गेलेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, बारीक गोल्टी मिक्स आहे. काय भाव गेले काका?
अकराशे वीस.
अकराशे वीस रुपये गेलेले ही पावती. हे बघा मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी माल आहे. काय भाव गेले काका? सोळाशे एकावन्न रुपये गेलेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे. काय भाव गेले काका? बाराशे दहा रुपये गेलेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये माल आहे. काय भाव गेले काका? बाराशे एकोणसत्तर रुपये गेलेले ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, गोल्टी मिक्स माल आहे. काय भाव गेले काका?
बाराशे अकरा.
बाराशे अकरा रुपये गेलेली ही पावती.
व्हिडिओ आहे का?
हे बघू शकता मित्रांनो, अशा टाईपचा माल आहे. काय भाव गेले काका?
बाराशे.
बाराशे रुपये गेलेले ही पावती.
हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे. काय होईल बघा काका?
तेराशे एकेचाळीस गेले, काय गेले?
तेराशे एक्केचाळीस रुपये गेलेले.
काय काय?
ही पावती आहे. हे बघू शकता मित्रांनो, सोळा माल आहे, मोठ्या साईजमध्ये. काय भाव गेले बाबा?
चारशे.
चारशे रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे. काय भाव गेले काका?
एक हजार एकाहत्तर.
एक हजार एकाहत्तर रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे. बाबा काय भाव गेले?
तेराशे एक्क्याऐंशी.
तेराशे एक्क्याऐंशी रुपये गेलेले. पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे. काय भाव गेले भैया? चौदाशे शहाण्णव रुपये गेलेले. हे पावती.
चौदा शहाण्णव.
हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे. मामू काय भाव गेले? चौदाशे ऐंशी रुपये गेलेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या साईजमध्ये माल आहे. काय भाव गेले भैया? पंधराशे छप्पन रुपये गेलेले. ही पावती. हे बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटी माल आहे. काय भाव गेले काका? सतराशे दोन रुपये गेलेले. हे पावती. बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे. काका काय भाव गेले? तेराशे ऐंशी रुपये गेलेले. हे पावती. हे बघू शकता मित्रांनो, अशा क्वालिटीचा माल आहे. भैया काय भाव गेले?
पंधराशे.
पंधराशे रुपये गेलेले. हे पावती.